पतीने पत्नीला प्रियकराशी फोनवर बोलताना पकडलं. त्यानंतर पत्नीने आपल्या प्रियकरासोबत मिळून पतीच्या हत्येचा इतका भयंकर कट रचला की त्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. या महिलेने अत्यंत हुशारीने प्लॅन करून आपल्या पतीची हत्या केली. त्यानंतर तिने त्याच्या निधनाचं दुःख व्यक्त केलं. तिने रडण्याचं इतकं नाटक केलं की साऱ्यांना वाटलं की तिला तिच्या पती मृत्यूचं खूप दुःख झालं आहे. पण जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण याच पत्नीने आपल्या डोळ्यांपुढे प्रियकराला पतीची हत्या करायला लावली होती. याचा सारा प्लॅन तिने केला होता. हे प्रकरण सोनीपत येथील आहे. सोनीपतच्या झाझरी येथील फर्निचर कारागीर शाहबाजची हत्या पत्नी मैफरीन आणि प्रियकर तसव्वूर यांनी केली. कोडवर्ड प्लॅनच्या मदतीने ही हत्या करण्यात आली आहे. गुरुवारी 7 ऑगस्ट रोजी सकाळी घराबाहेर पडताच पत्नीने तिच्या प्रियकराला फोन करून पतीच्या लोकेशनची माहिती देण्यास सुरुवात केली. लोकेशन देण्यासाठी दोघांनीही आधीच कोड वर्ड ठरवलेले होते. पोलीस चौकशीत या दोन्ही आरोपींनी जे सांगितले ते ऐकून पोलीसही आश्चर्यात पडले. एका घरगुती दिसणारी महिला इतका मोठा प्लॅन करू शकते यावर विश्वास बसणे कठीण आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींच्या चौकशीत आढळून आले की घराबाहेर पडताच मफरीनने तिच्या प्रियकराला फोन करून सांगितले की ते आता खुरगाव गावाला निघाले आहे. मंजिल आने वाली है, पूल पार करो, बस थोडा इंतजार करो इत्यादी कोडवर्ड ठरवले होते. मंजिल आने वाली है म्हणजे खुरगान रस्ता येणार आहे. कारण खुरगान रस्त्यावर हत्या करण्याची योजना आखण्यात आली होती. बस थोडा इंतजार करो म्हणजे बाईक खुरगान रोडवर पोहोचणार आहे. पूल पार करो म्हणजे मामच्या बाईकच्या मागे या असा कोड वर्डचा अर्थ होता.
आरोपी कोडवर्डद्वारे शाहबाजचा पाठलाग करत खुरगान रस्त्यावर पोहोचताच त्यांनी ही हत्येची घटना घडवून आणली.